नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहत आहात Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे स्वर्गरथ लोकार्पण सोहळ्याची. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने स्थानिक खासदार निधीतून जुन्नर नगर परिषदेला देण्यात आलेल्या स्वर्गरथाचे जुन्नर नगर परिषदेच्या वतीने आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. या स्वर्गरथाची चावी जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष शामराव पांडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी शिवसेना गटनेते दीपेश सिंह परदेशी, नगरसेवक अविनाश कर्डिले, समीर भगत, अविन फुलपगार, नगरसेविका अंकिता गोसावी, सुवर्णा बनकर, माजी नगरसेवक श्याम खोत, माजी नगरसेविका गीतांजली डोके, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सामना या मुखपत्राचे यावेळी वाटप करण्यात आले. आपला आवाजने घेतलेला हा आढावा पाहूया.
शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना जुन्नर शहरातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. आज उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जुन्नर शहराला आज आपले सन्माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या वतीने यांच्या खासदार निधीतून जुन्नर शहराला वैकुंठ रथाचं या ठिकाणी भेट देण्यात आलेली आहे आणि हा रथ आज शहराच्या सेवेसाठी सज्ज झालेला आहे. आणि हे सर्व होत असताना आमच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष सन्माननीय श्यामभाऊ पांडे, त्याचप्रमाणे नगरसेवक आविंजी फुलपगार, त्याचप्रमाणे समीर भगत, अंकिताताई गोसावी, त्याचप्रमाणे सुवर्णाताई बनकर या सर्व नगरसेवकांच्या पाठपुराव्यामुळे आज हे शक्य झालेलं आहे. आणि जुन्नर शहराला आज वैकुंठ रथ आमच्या सर्व पक्ष संघटनेतील सर्व पदाधिकारी, त्यामध्ये अविनाशजी कर्डिले असतील, श्यामभाऊ खोत असतील, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर होगे असतील आणि बाळासाहेब सोनवणे असतील, माजी नगरसेविका मीराताई माळी असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या डोकेताई असतील, तमाम वैभव मलठणकर, त्याचप्रमाणे किरण भाऊ काळे, पुष्कराजी जंगम, अशा सर्व दीपक भाऊ सातपुते, अशा सर्व आमच्या राजेंद्र शेठ जुनरे, अशा सर्व जुन्नर शहरातील तमाम शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी आज शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी दिलेलं वैकुंठ रथाचं या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेला अर्पण करण्यात आलेलं आहे आणि तो जनतेच्या सेवेसाठी आजपासून सज्ज आहे. आणि हे सर्व सन्माननीय सर्व नगरसेवकांनी शहरातील सर्व शिवसैनिकांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी शक्य झालेलं आहे. आणि जुन्नर शहराला असं जी अत्यंत गरजेची गोष्ट सन्माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी वैकुंठ रथ दिल्यामुळे दादांचं या ठिकाणी मी लाख लाख धन्यवाद मानतो आणि पुनश्च एकदा उद्धवसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी <clears throat> पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे सगळ्यांचे विभागाचे खासदार माननीय शिवाजी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून सुमारे 25 लक्ष रुपयाचा या ठिकाणी वैकुंठ रथ या ठिकाणी नगरपालिका प्रदान करण्यात आलेला आहे. सर्वसामान्य शिवसैनिकांची इच्छा, सर्वसामान्य जुन्नर शहरातील नागरिकांचा असलेला ध्यास या अनुषंगाने मान्य खासदारांनी आमच्या सगळ्यांची मागणी विचारात घेतली आणि खऱ्या अर्थाने जुन्नर शहरासाठी आज मी तिला वैकुंठ रथ प्रदान केलेला आहे. येणाऱ्या एक आठवडाभराच्या काळामध्ये सुसज्ज असे ॲम्ब्युलन्स जुन्नर नगरपालिकेला या ठिकाणी लोकार्पण केली जाणार आहे. शिवसेनेचे जे ब्रीद आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या अनुषंगाने सगळी संघटनेचे पदाधिकारी काम करत आहेत. आज मी देखील शिवसेनेचा पक्षाचा प्रथमतः सदस्य आहे आणि त्यानंतर मी शहराचा नगराध्यक्ष आहे. त्या अनुषंगाने आज शहरवासींनी आमच्या बाजूने जो कौल दिलेला होता 2016 सार्वत्रिक निवडणुकीमध्ये, त्यानिमित्ताने आम्ही शहरातील लोकांना अनेक जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनापूर्तीतला आज एक छोटासा भाग या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत. हे आश्वासन पूर्ती करत असताना खऱ्या अर्थाने दादा या ठिकाणी हजर राहणार होते, परंतु लोकसभेचा चालू असलेलं अधिवेशन, त्यामुळे दादांचा असलेला व्यस्त कार्यक्रम आणि बऱ्यापैकी आज तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत, त्यामुळे आमच्या तालुक्यातील सन्मान्य तालुका प्रमुख असतील माऊली खंडागळे, आमचे नेता आशाताई बुचके असतील, आमचे युवा सहकारी गणेश कवडे असतील, तर शरदांना असेल, आम्ही तालुक्यात अनेक मान्यवर या ठिकाणी येणार होते, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम सुरू असल्यामुळं आम्ही आमचे सर्वसामान्य शिवसैनिक जे या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत, शहरातील पदाधिकारी उपस्थित आहेत, महिला भगिनी उपस्थित आहेत, विद्यमान सगळे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आता या ठिकाणी आम्ही वैकुंठ रथ हा नगरपालिकेच्या शहराचा प्रथम नागरिक या नात्याने मी ताब्यामध्ये या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने घेतलेला आहे. शहरातील तमाम नागरिकांच्या वतीने, सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी खऱ्या अर्थाने आढळराव पाटलांच्या या ठिकाणी मनापासून हृदय शांत करण्यापासून धन्यवाद मानतो की दादांनी आमची असली गरज ही ओळखलेली आहे. खऱ्या अर्थाने ह्या रथाचा कुणाला तसं म्हणाल तर हे माणसाचं त्रिकालावधी मृत्यू जसं सत्य आहे, त्याचा खरा उपयोग जास्त प्रमाणामध्ये होऊ नये, परंतु ही देखील सत्यता नाकारता येत नाही की ह्या रथाचा आपला वापर 100% करावा लागणार आहे. त्या अनुषंगाने शहरातील नागरिकांसाठी आम्ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. ह्या मागणीच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून जी जी विकास कामं असतील, म्हणजे येणारी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने असतील किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने असतील, त्याच्या माध्यमातून दादांच्या असलेली विकास कामं ही लोकांपर्यंत आम्ही पोहोचवणार आणि विकासाचा हा जो रथ आहे हा आम्ही कायमस्वरूपी जुन्नर शहरामध्ये चालू ठेवणार, असं देखील आम्ही आशावाद, असं देखील आम्ही एक ध्यास आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळ्या शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने, आपला आवाजच्या परिवाराच्या वतीने आम्ही शहरातील नागरिकांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपला आवाज या ठिकाणी आलात, आमच्या गोष्टी दखल घेतल्याबद्दल त्यांचं देखील आभार मानतो आणि पुन्हा एकदा खासदार साहेबांचे लाख लाख आभार मानतो आणि उद्धव साहेबांना देखील लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.